हॅलो नमस्कार, घरच्या रेसिपीज मराठीमध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज मी बनवणार आहे चमचमीत अशी bharli mirchi आणि जास्त यामध्ये मी मसाले पण नाही वापरलेले आहेत. चला मग लवकरच रेसिपीला सुरुवात करूया. तर सगळ्यात आधी मी ही तीळ भाजून घेतले होते आणि भाजल्यावर त्याला चांगल्या प्रकारे बारीक करून घेतलेला आहे, त्याचं कूट तयार करून घेतलेलं आहे. नंतर शेंगदाण्यांचं कूट घेतलेलं आहे मी आणि 1 टेबलस्पून बेसन हे भाजून घेतलेलं आहे, ते पण यामध्ये घातलेलं आहे. नंतर लाल मिरची पावडर घातलेली आहे आणि हळद, धण्यांचं कूट आणि वरतून सगळं एक चवीनुसार मीठ आणि मग नंतर बारीक चिरलेला कोथिंबीर घालायचा आणि हे सगळं काही एकत्र करून घ्यायचं, एकजीव करून घ्यायचं, चांगल्या प्रकारे याला मिक्स करून घ्यायचं. नंतर थोडेसे लिंबाचे रस पिळलेला आहे मी. आता याला हाताच्या सहाय्याने छान मिक्स करून घ्यायचं आणि मिरचीचे मी मधातून काप केलेले आहे, त्या मिरचीमध्ये आपण हे सगळं मसाला भरूया. तर तुम्ही बघू शकता इथे मी छान अशी मिरची चिरून झालेली आहे माझी. अशी छान त्याचे काप करून घ्यायचे आणि त्यामध्ये हा मसाला भरायचा. छान असं प्रेस करून दाबून दाबून मसाला भरायचा. असं करून आपण बाकीच्या मिरच्यांमध्ये पण मसाले भरून घेऊया. तर तुम्ही या मिरचीला जेवणासोबत किंवा खिचडी आणि भातासोबत खाऊ शकता. ही चवीला मिरची खूप फिक्की असते, त्यामुळे ही खायला देखील खूप चवदार लागते. तर सगळ्या मिरच्यांमध्ये मसाला भरून झालेला आहे. आता आपण याला तेलामध्ये परतून घेऊया. तर यामध्ये सगळंच काही आपण घातलेलं आहे, मीठ वगैरे सगळंच घातलं आहे. आता फक्त याला तेलामध्ये चांगल्या प्रकारे फ्राय करून घ्यायचं. छान याला मिक्स करून घ्यायचं आणि एकदम मिक्स नाही करायचं, एक एक मिरची उलटून घ्यायची जोपर्यंत त्याची दुसरी बाजू चांगल्या प्रकारे भाजल्या जात नाही तोपर्यंत. तर असं 10 ते 15 मिनिटांमध्ये ही मिरची तयार होते. लगेचच ही रेसिपी तयार होते, लगेच झटपट बनते आणि चवीला पण खूप छान लागते. माझे व्हिडिओज आवडत असेल तर प्लीज माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ बघत राहा. तर या सगळ्या मिरच्या झालेल्या आहेत, आपण याला एका प्लेटमध्ये काढून घेऊ. तर अशा प्रकारे भरलेली चमचमीत अशी मिरची तयार आहे. तुम्ही नक्की ट्राय करून बघा, खूप सोपी पद्धत आहे. व्हिडिओ आवडल्यास thank you.